नमस्कार, भारतीय लोकशाही न्यूजमध्ये आपले स्वागत. प्रतिनिधी आकाश जळके. बनटाकळी व मठजळगावात खासदार डॉक्टर कल्याण काळे यांचा दमदार दौरा. अंबड तालुक्यातील बनटाकळी व मठजळगाव या गावामध्ये झालेल्या अतिवृष्टी व पाझर तलाव फुटीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. या शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी जालना जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे यांनी अक्षरशः ट्रॅक्टरवर बसून गावात एंट्री केली. ट्रॅक्टर चालवत गावात पोहोचलेले खासदार काळे यांचे दृश्य अगदी चित्रपटातील प्रसंगासारखे वाटत होते. हातात सुकाणू, चेहऱ्यावर निर्धार आणि डोळ्यासमोर शेतकऱ्यांचे अश्रू अशी दमदार एंट्री पाहून ग्रामस्थ भारावून गेले. गावकऱ्यांशी संवाद साधताना त्यांनी तहसीलदारांना थेट आदेश दिले, शेतकऱ्यांचे झालेले नुकसान लपवले गेले तर चालणार नाही. पंचनामे तातडीने पूर्ण करा आणि शासनाकडून त्वरित नुकसान भरपाई घ्या. खासदार थेट शेतामध्ये जाऊन ट्रॅक्टरवरून पाहणी करत असल्याचे दृश्य पाहून शेतकरी म्हणाले, आज खरंच आमचं दुःख कुणीतरी मनातून ऐकलं. आमच्या माध्यमाशी बोलताना खासदार डॉक्टर कल्याण काळे.
या जो तलाव आहे तो या ठिकाणी त्या दिवशी जो अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली, त्याच्यामध्ये प्रचंड पाणी आलं आणि तो तलाव फुटला. जलसंधारण विभागाचा तलाव आहे. तलावामध्ये मधल्या मार्च, एप्रिल, मे महिन्यात कधीतरी कोणत्या तरी एका कॉन्ट्रॅक्टरने येऊन या धारीतल्या बाबळी उपटल्या किंवा काढल्या, परत त्याच्यावर दबाई केली नाही, किंबहुना ते खोडही बाजूला काढले नाही आणि याच्या पुढे जाऊन अजून जे सांडवा आहे त्याची उंची वाढवली कारण नसताना. कोण टेक्निकल त्याला मान्यता दिली होती कोण नाही काही माहिती नाही. आत्ता मला त्या खात्याचे जेही भेटले त्यांनी सांगितलं की आमच्या खात्यामध्ये याला कोणतीही मान्यता मिळालेली नाही. आता कोणी सांगायला तयार नाही की हे तलावाची दुरुस्ती कोणी केली, काय केली. तर हे सगळं आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय असं प्रकार शासनाच्या दरबारी चालला आहे. लवकरच आपण याची सगळ्या प्रकारची चौकशी करू आणि संबंधित जे कोणी कॉन्ट्रॅक्टर, JE, deputy engineer असतील त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल केले पाहिजे. त्याचं कारण असं की या गावच्या शेतकऱ्यांचा अर्ध शिवार माती खरडून पूर्णपणे जमीन आता इथून पुढच्या काळात ती नापीक झालेली आहे. पीक गेलं इथपर्यंत मी समजू शकतो, जालना जिल्ह्यातच अतिवृष्टी झाली, पण पाझर तलाव फुटून किंवा धरण फुटून जर ती माती वाहून जात असेल तर त्या जमिनीत पुढच्या वर्षी काय पेराल आणि काय पिकून येईल. म्हणून खऱ्या अर्थाने इथं जिल्हाधिकारी, या विभागाचे कार्यकारी अभियंता, या विभागाचे सुप्रिटेंडेंट इंजिनियर यांच्याशी चर्चा करून तात्काळ यांची चौकशी तर केलीच पाहिजे, पण याच्याबरोबर ज्या खरडून गेलेल्या जमिनी आहे त्या शेतकऱ्याला मदत मिळाली पाहिजे, जे पिकं पाण्याखाली गेले त्यांना वेगळी मदत मिळाली पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने या शेतकऱ्याला त्याचा या कामाचा मोबदला दिल्यासारखा होईल. आणि आता सध्या जिल्हाधिकारी महोदयाकडून, तहसीलदाराकडून असे आदेश आले मंडळाला, तहसीलदाराला, तलाट्यांना की आपण जा, स्थळ पाणी पंचनामा करा, वस्तुनिष्ठ पंचनामा करा. धाचा मा करू लागले. एका गावाला जर 100 mm पाऊस झाला तर शिवार कोणतंच सुटलं नाही, तिथं सरसगट पंचनामे करायचे किंवा सरसगट नुकसान झाले असं लिहायचं ते सोडून दिलं. तुझं 10 गुंठे नुकसान झालं, तुझं 5 गुंठे झालं, असं करून कसं चालेल? करायचं असलं तर अख्ख्या शिवारामध्ये जर ज्या गावाचा तलाव फुटतो त्या गावात 100 mm पाऊस पडतो, ती अतिवृष्टी नाही का? पूर्ण गाव पाण्याखाली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये 100% त्या गावाला आता मोबदला देताना एकही शेतकरी सुटला नाही पाहिजे. सरसकट पंचनामे करा किंवा सरसकट नुकसान झाली म्हणून. खरं तर फक्त ई पीक पाहणी झाली एकदा आणि त्याचा पिकाचा सातबाऱ्यावर किंवा नोंद झाली की या शेतामध्ये इतकं इतकं कपाशी, एवढी सोयाबीन आहे, एवढं मक्का आहे, इतकी मोसंबी आहे, एवढ्या फळबागा आहे. एकदा ती पीक पाहणी झाल्यानंतर सरसकट पंचनामा करावा आणि सांगावं की 100 mm पाऊस झाल्यामुळे या गावातली 100% पिकाची नासधूस झालेली आहे आणि तसा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्याला पाठवावा की जेणेकरून सरसकट सगळ्या गावाला मदत मिळाली पाहिजे. धन्यवाद.